तर या नाश्ता करायला गरमागरम घावणे चहा.
नाश्ता करायला.
आमच्या घराच्या, आमचं घर इथेच आहे खाली. आणि ह्या सगळ्या रानकेळी आहेत. रानकेळीच्या आता ह्या टायमाला पूर्ण अशी पानं आलेली असतात मोठे मोठे. पाऊस आता धरलाय, मस्त पाऊस येणार आहे, मजा येणार आहे. आणि समोरच खाडे असल्यामुळे आमच्याकडे काय शेती पण आहे, सगळंच आहे. असा गावातनं बाहेर पडला की रस्ता आहे. आम्ही खेकडे पकडा गेलो ना रात्रीच्या टायमाला, तर इथूनच एंट्री केलेली. आणि काय बरं आहे ना, काय चाललं, चिखल होत आहे.
हो बरे हो.
मग वाघ कुठं गेला, वाघ कुठं गेला?
बोलवली.
<laughs> नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. गावी आहे तर आपले मित्र आलेले काल, आम्ही मस्त पार्टी करायला गेलेलो. काल उशीर झाला यायला आणि पाऊस पण जाम धरलेला आणि पाऊस जाम आला. पार्टी झाली, घरी आलो, मस्त रिलॅक्स झालो. नंतर मग झोपलो लवकरच आणि रात्री पण मस्त जेवण वगैरे झालं. नेक्स्ट डे आहे आज सकाळची वेळ. आता उठल्यानंतर मस्त नाश्ता वगैरे करूया, नंतर मग आपलं गाव फिरायला जाऊया. मित्र आले बऱ्याच दिवसानंतर, तर जरा आमचं गाव पूर्ण दाखवू त्यांना आणि त्यानिमित्ताने तुम्हाला पण बघायला मिळेल की गाव कसं आहे आपला. तुम्हाला दाखवत असतो आमचं घर किंवा आमच्या शेतात जायचा रस्ता. पण असं गाव आतमध्ये खूप मोठं आहे, तर पावसाळ्यात बघण्यासारखं असतं. तर आता फ्रेश झालो आहे तर मग आपण जाऊ गाव बघायला. तुम्हाला त्यानिमित्ताने आमचं गाव बघायला मिळणार आहे. काय काय ठिकाणं आहेत, कुठली कुठली घरं आहेत, कसं कसं आहे, हे सगळं असणार आहे. आणि कोकणातलं गाव म्हटलं की सगळ्यांना बघायला आवडतंच, त्याच्यामुळे मजा येणार आहे. आणि मित्र कोण आले ते तुम्हाला दाखवतो. आता नाश्त्याची वेळ आहे आणि आईने मस्त घावणे पण तयार केलेत. चहा आणि घावणे, कोकणातला फेवरेट नाश्ता. Good morning.
Good morning.
यश आहे, किरणच आहेत. तर या नाश्ता करायला गरमागरम घावणे चहा.
नाश्ता करायला.
चलो करूया सुरुवात. गावाकडचा फेवरेट नाश्ता या
हम्म.
घावणे मस्त कावीवरचे आणि कोळीचे आहे, मस्त लागतात.
गावचा नाश्ता
गावचा नाश्ता आहे, फेवरेट नाश्ता आहे.
हम्म.
फेवरेट एकदम.
खूप छान लागतात परत.
तर चला आता मी चाललो आहे देवळामध्ये सगळ्यात पहिला. तर आता जरा ऊन पडलं आहे, काल पाऊस होता, दुपारनंतर पावसाला सुरुवात होते. तर आपण आता चाललो आहे मंदिरामध्ये सगळ्यात पहिला. नाश्ता झालेला आहे आणि नाश्ता होऊन पण आम्ही जरा बराच टाईम थांबलो होतो घरी जरा रिलॅक्समध्ये. तर जाऊया वरती, इकडून असा रस्ता आहे पाठवून, तर इथूनच जाऊ आणि येताना मग तिकडून असं गावातनं फिरत फिरत जाऊया. हा शॉर्टकट रस्ता आहे मंदिरात जायचा आणि मित्रांना आपलं गाव दाखवायचं आहे. तर तुम्ही कधी आला तर तुम्हाला पण दाखवेन.
आपण गावात फिरायला जातोय. आपण पहिले शॉर्टकट रस्त्याने जातोय, नंतर गावात येणार आहे. इकडे जरासं
आमचं घर खालीच आहे इकडे.
राणा इथे आहे.
वरचा वॉटरफॉल पण मस्त आता सुरू झाला आहे, कारण पाऊस मजबूत पडला आता गेल्या हप्त्यामध्ये. तर आता पाऊस पडल्यामुळे वॉटरफॉल मस्त सगळे सुरू झाले आहेत. हा मित्र आपला परेशचं घर आहे. आई कुठेतरी बाहेर गेलं वाटतं कामाला.
ग्रामदेवताचं मंदिर
वरती मध्ये तेव्हा अगदी 5 मिनिटात पोचतो.
इकडे शॉर्टकट आहे का?
हो, हा शॉर्टकट आम्हाला.
मला इकडे दिसतंय मंदिर.
गावचे रस्ते असे बांध मस्त वाटतात ना.
हा, इकडे परा वाटतं.
आणि सध्या पाणी अनलिमिटेड आहे आमच्याकडे,
हा, बघा परा वाहतोय बघा.
ओव्हरफ्लो
इकडे परा मस्त वाहतोय इकडे.
पाणी, ओव्हरफ्लो सध्या. तिकडे गेलो असतो पण आपला टाइम होईल तिकडे. तेव्हा वॉटरफॉल मस्त आहे वरती. आमची खोप आहे इकडे. पावसाळी सगळे हे असतात ना फाटी वगैरे, तिकडे त्यांच्या खोपीत ठेवले असतात. तेव्हा खोप आहे तिकडे आमचे. आणि असा हा मस्त सुंदर नजारा.
इकडे तिकडे दाखवत असतो ते प्रत्येक व्हिडिओ.
तिकडे वरती वॉटरफॉल आहे बघा. काय करते आई?
अरे बेनताय बाई.
रस्त्याला
येताव नाही येताय ना.
रस्त्याला बेनतेस.
हो.
डोंबली नाहीये आपली, झाडी नाहीये. आमच्या घराच्या मागे आहे तसा वॉटरफॉल. इथून मस्त हवी वाटतं बघ. भारी ना? येस.
हा, एक नंबर मजा येते तो. पाणी बघा वाहतंय.
पाऊस पडतो तेव्हा लय भारी वाटतं इकडे. आमच्या घराच्या, आमचं घर इथेच आहे खाली.
हा, पाठी आहे.
आणि ह्या सगळ्या रानकेळी आहेत बघा. रानकेळीच्या आता ह्या टायमाला पूर्ण अशी पानं आलेली असतात मोठी मोठी. त्या खुब्यालाच आहे सगळ्या. आता या खुब्यांची साईज वाढत जाईल. आमची झाडू नाही काय करते, बेनतायत बेनतायत ना.
का? हो बेनताय बाबा, इकडे येताव ना सकाळ संध्याकाळ.
हो, रस्ता जरा साफसूफ पाहिजे ना. तर इकडे आहे ना जरा झाडी वगैरे मारले ना तर हा आमच्याकडचा वॉटरफॉल आहे ना एक नंबर आहे. तर इथे कधी आपण आलो ना, ह्याचा मित्र पर्यटक वगैरे कधी आपण आणले ना असे, तर इथे मस्त स्पॉट आहे. पावसामध्ये अगदी उशिरापर्यंत पाणी असतं इकडे. तर आपण प्लॅन करू, तर आपल्या डेस्टिनेशनमध्ये हा एक असेल, इकडे आपण येऊ शकतो मस्त भिजायला, पार्टी पण करू. हे बघा. आम्ही रात्री आले ते खेकडे पकडायला, इथे पकडले 5-6 नुसते इथेच जवळ भेटले आणि पाणी कसला चढलेला. रात्री जर तुम्हाला दिसला नसेल हा स्पॉट, पण इथे आलेला मी रात्री काळे खेकडे पकडायला.
त्या दिवशी बाबू आमच्या अंगणीच्या मध्ये आली होती दोन.
चिंबोरी
ती तिला मग हिला घेऊन बोला घे मग.
घरी पण येतात ना खेकडे आपले, खेकडे घरी येतात, विचार करा.
हो.
आमच्याकडे वाड जवळ आहे ना, घराच्या जवळ, त्यामुळे खेकडे येतात. आई ते काच आहे, ते काढायला पाहिजे. रात्री कधी आलो ना खेकडे लागा बिगायची पाहिजे, काच आहे इथे. मलकमला असतात ना ते, आता नाही, गणपतीच्या टायमाला येतात ते मलकमला, असेच असतात ते थोडे.
हा, आणि काय काय
हे दुसरं आहे वेलीचं झाड आहे काहीतरी. हे निवडून बघा एवढं वाढलंय.
मस्त इकडे 15-20 मिनिटं फोटो वगैरे काढले आणि चलो जाऊया आता वरती देवळात दर्शन घ्यायला. लहानपणी इकडेच असायचो आम्ही, खूप असायचो लहानपणी. आमच्या लहानपणीचा सगळा टाइमपास विरंगुळा इकडेच, त्या पर्यावरती खेकडे पकडा, मासे पकडा. ते हेलिकॉप्टर सारखे असतात ना मासे बघ असतात, ते नवीन नवीन येतात, बेडकं असतात ते लहान, ते पकडायचो, ते बाटलीत ठेवायचो आणि मजा करायचो फुल, आणि तो सोडून द्यायचं नंतर.
तिकडे अण्णा फोटो काढतो वरती देवळात.
आणि वातावरण चेंज झाले पावसासारखं, मगाशी ऊन होता ना, आता इकडे लगेच ढग आले बघा.
अण्णा तिकडे फोटो काढतो, तिकडे
मजा येणार आहे पावसात आला तर भिजूया. आणि इकडे बघ किती बकमाली, तिलोरी बकमाल बघा हिला. गवती चहाच्या पाती बघ किती आहे तिकडे, हे लावलेल्या त्या ह्या पावसाळ्यामध्ये अशा जास्त होतात. हा भरपूर आहे बघ.
तिकडे पूर्ण पूर्ण गावाच्या वरती डोंगरावरती मस्त येतो
ही जुनी टाकी आमची पाण्याची. आणि खाली बघ किती हे बकमाली लागले आहेत, बी पडलेला असतो ना असा बकमाली.
पूर आहे. काय बोलतो त्याला, बकमाली ना?
हा तिलोरी बकमाल. अरे हा मांजर आमच्या पाठवून झालाय पूर्ण.
गाव गाव बघ किती सुंदर दिसतोय इकडनं. पूर्ण घर दिसतं गाव मस्त
हा गाव फिरणार आमच्यासोबत, गाव फिरायला आलास तू. म्याव. हा बघा नजारा बघा,
आंबोली गावचा. सतीश दादा आपला दाखवत असतो त्याच्या व्हिडिओ मार्फत.
भारी ना.
हा एक नंबर खतरनाक वाटतो इकडनं पूर्ण बघायसाठी.
आपण तिकडे गेलो का माहिती आहे, तेव्हा त्या तिकडे गेलो तिथं त्या हायस्कूल तेवढे गेलो, तेव्हा हायस्कूल दिसतोय तिथे गेलेलो, तिथे गेलेलो काल आपण पार्टीला.
त्या टेकडीवर गेलो तिकडे काल पार्टी केली तिकडेच गेले ना आपण. मस्त दिसतो इकडनं, तिकडे जावलं गाव पण दिसतोय.
हा जावळेगाव दिसते, शेती वगैरे सगळं दिसते.
खतरनाक नजारा आहे. बापरे, ट्रॉफी पण बनवून ठेवलेली आहे.
आणि आमचं गावचं मंदिर मामादेवीचं. ते आमचे देव आहेत मामादेवी आणि इतर सगळे देव आहेत ग्रामदैवत. तर इकडे दर दिवशी पूजा अर्चा होते आणि दर्शन घेतलेलं आहे मी आता. आणि ह्या सगळ्या ट्रॉफ्या बघा इकडे, ते खूप ह्या तर अर्ध्याच ट्रॉफ्या आहेत, अजून भरपूर ट्रॉफ्या आहेत ना त्या अगदी अंगणवाडीत वगैरे खूप जुन्या जुन्या, म्हणजे आमच्या अगदी 90च्या काळापासून आमचं गाव म्हणजे आमचं क्रिकेटचा संघ खूप फेमस आहे. मे महिन्याच्या 14 तारखेला आपला जीर्णोद्धार सोहळा असतो, पूजा वगैरे असते, मजा असते, सांस्कृतिक कार्यक्रम, महिलांचे कार्यक्रम सगळे असतात. आमची मामादेवी आहे ना, तिचा गावावरती लक्ष आहे. गावच्या प्रत्येकावरती मामादेवी धावून येते, कधी पण हाक मारला ना तरी धावून येते ती. पाऊस आता धरलाय मस्त, पाऊस येणार आहे, मजा येणार आहे. आणि समोरच खाडे असल्यामुळे आमच्याकडे काय शेती पण आहे, सगळंच आहे. आज मुंबईला जे मंडळी आहेत त्यांना आपले गावातला नजारा बघायला मिळणार आहे. सगळ्यांची काय घरं दिसणार नाही, बहुतेक घरं बंद आहेत मुंबईत सगळी फॅमिली.
असंच आहे का माझा
बऱ्यापैकी गावाला पण आहेत तशी, काय एकदम पण सगळीच मुंबईत नाहीत, बऱ्यापैकी गावाला पण 50-50% आहे आमच्या गावात.
असं आहे काय?
अक्काकडे जरा थांबलो, चहा पाणी झाले आमचे मस्त. दुधाची चाय बनवली, अक्का बोलले चाय बनवा तुम्हीच बनवा, आम्ही बनवली मस्त.
नाही
हे आमच्या अक्काचं घर आहे.
चहा झाली
आणि फोन लागत नव्हते तर फोन लावून दिला तिला.
काय?
तर काय उद्या तरी बाबू म्हणता हात.
एकदम रिलॅक्स वाटतं एकदम गावाला एकदम. जाऊया गावात खरी एंट्री वरून.
ते घरं बघा किती सुंदर दिसतात.
बाहेर गेलेलो मी.
बहुतेक तरी घरं वगैरे आहेत ना ती बघ बंदच आहेत अशी.
सर्वजण मुंबईला असतात, फक्त मला वाटतं शेतीची कामं असतात तेव्हाच फक्त गावी येतात.
जास्त मुंबईला आहेत.
बघा सर्वांच्या इकडे
हो, सणासुदीला येतात सगळं. गणपतीच्या टायमाला फुल गाव भरतं. गणपती शिमगा मेन.
हे सर्व घर आहेत ना.
आणि ह्या टायमाला शेतीची कामं आहेत ना, शेतावर गेले सगळे. आमचा मोठा घर.
मस्त वाटते गाव बघायसाठी पण. आणि सुटसुटीत अशी घरं आहेत थोडी, मजा वाटते घरं बघायला पण. हे सर्व बहुतेक तरी कौलावरच घर आहेत ना, पाहुणे वगैरे झालेले आहेत बहुतेकांचे ना.
आमचा मोठा घर आहे. इकडे आता आमचं ते पावसाळ्यातले 3 पान असतात गावात जातात ते समुद्राला. तर शेवटचं पान काढायचं, इथेच काढतात पान. तुमच्याकडे नाही काढत ना पान? आमच्याकडे पान काढतात पावसाळ्यात.
आमच्याकडे पण काढतात पान, काढतात.
तुमच्याकडे असतं ना तो बायांचा पान असतो ना?
आमच्याकडे कधी काढतात? हा, बायांचं पान काढतात, वर्षाला काढतात. पूर्ण इडा पिडा सर्व निघून जातात.
इडापिडा जाते. हा, देवाच्या नावाने पान काढायचा असतो. नाही नाही, तो नाही, ती किरका.
नाही ना, तो नाही.
गावात न्यायचा म्हणजे गावातली इडापिडा जाऊ दे, असं त्याच्या मागचं हे आहे. खूप जुनी परंपरा आहे ते. आणि हा मांजर आमच्या गावात फिरतोय पूर्ण आमच्यासोबत.
चिमणीचं घरटं बघ.
हिला बोलतात माल्याची बली.
इकडे ना सुंदर अशी घरं दिसतात आपल्याला.
माल्याची वली पुरी फुल अशी माल्याची वली, माल्याची वली.
तिला काय म्हणतात?
इथे दोन तीन घर आहेत, माळी आहेत.
मालाची घरं. म्हणजे आल्या आहेत का अशा
म्हणजे आडनाव माळी, अशी व्यवसायाने माळी नाही, नाव आडनाव फक्त माळी आहे त्यांचा.
मालांची घरं? हे बघ, ना, खूप जुन्या पद्धतीची घरं आहेत.
आपला मित्र जयाचं घर आहे तिकडं. वर्षाचं हे आजोळ आहे, वर्षाचं आजोळ आहे. मग आम्ही गेलो शेतावर. राहूचं घर आहे इकडे. मस्त अशी घर आहे सगळी. आणि सगळ्यांच्या घरासमोर तुम्हाला असं दिसेल बघा, कारण पाऊस खूप पडतो ना, पागोळ्या पडतात त्याने असं खलब्या पडतात, खलब्या. हा आमचा होळीचा परिसर आहे.
गाव काय असतो तेव्हा लोकांना सगळ्यांना समजलं.
शिमग्याच्या टायमाला इकडे फुल परिसर एकदम खचाखच असतो, मजाच वेगळी असते इकडे. हा ही साना आमची, इथे आमची पालखी सान्यावर इथे बसते. पालखीचे शेरणे वगैरे इकडे असतात आणि होळी असते, फुल मजा येते इकडे. आणि कुठला नवरा जाणार असेल ना बाहेर, नवरा मुलगी कोण असं येणार असेल जाणार असेल तर इथे पाया पडून नंतरच पुढे जायचं असं असतं. आणि तिकडे त्या साईडला बौद्धवाडी आहे, तिकडे पण सगळी भरपूर लोकं मुंबईत आहेत आणि अर्धी लोकं शेतावर गेलेत. आमचा गाव फिरायला तर खूप मोठा व्हिडिओ होईल, अगदी आतमध्ये खूप घरं आहेत, पण सगळं बाहेरून दाखवतोय थोडं. आमच्या गावचं सगळ्यात जुना दुकान आहे ना हवा इथे, मालीबाबांचं दुकान होता लय जुना. हे लहानपणीची आठवण आहे सगळ्या.
आता नवीन बांधकाम झालंय.
इथे जायचो खाऊ घ्यायला दररोज 2 रुपये घ्यायचा, खाऊ घेऊन इकडे यायचा.
सगळी इथंच आणि जेवढं बापे यायचं तेवढं इथंच बसायला पण.
सगळे इथे बसायचं. धक्क्यावर धक्का फेमस होता. आता नवीन घर झालंय, त्या जुना होता घर पहिला.
हे लाकडं मस्त वाटतात ना बघायला लाकडं, ते लोखंडाचे.
सिरियस आणि लाकडाचं हे काम मस्त केलंय तुम्ही वरती. तुम्हाला गाव फिरायला गेलो तसं खूप आतमध्ये खूप भरपूर सारी घरं, गल्ल्या आणि प्रत्येकाची घरं आहेत, पण तुम्हाला शॉर्टकट दाखवतो. ही पोदारवली फणसवाडी तिकडे वरती त्या साईडला आहे. तर पोदारवलीची काही घरं आहेत. खालच्या साईडला पण असा कातडाचा परिसर जायला रस्ता इकडून, पण हे पोदारवली.
पोद्दार हे अशी एक पदवी दिलेली त्या टायमाला. पोद्दार आडनाव नाहीत कोण आमच्याकडे, रट्टाटेच जास्त करून आहेत. असा गावातनं बाहेर पडला की रस्ता आहे. आम्ही खेकडे पकडा गेलो ना रात्रीच्या टायमाला, तर इथूनच एंट्री केलेली आणि असा नहीनवरती गेलो. हा नही आहे इथे आमच्याकडचा. हा बेंडा आंबा फेमस आहे, जुना जुना झाला आता. आणि इकडे खोबरा आंबा. <laughs> काय नावं आहेत ना सगळी झाडांची पण, झाडांना पण वेगळी ओळख आहे. गावाला माणसं झाडांना पण एक वेगळी ओळख देतात. डिंगला आंबा, खोबरा आंबा, काय काय नाव आहेत. आणि मस्त शेतीची कामं आता लावणी झालेली आहे, तरी पण काय काहींची राहिलेली तिकडे बघा नांगर धरलाय. कुठल्याही गावी जा कोकणातल्या गावी, मस्त वाटतं ना. तिथून एंट्री आमचा कातळावरचा परिसर, इथून एंट्री आहे गावची. इकडे विहीर आमची एक हुमराखालची विहीर बोलतात तिला, हुमराखालची बाव बोलतात. तर पूर्वीचं पाणी प्यायची, आता पित नाही. इकडे खूप विहिरी आहेत या साईडला. हा विहिरींचा परिसर आहे. इथे एक धाकटी बाव, ती मोठी बाव, ही उमराखालची बाव, तिकडे मल्यातली बाव, अशा बावी आहेत. ह्या बावीला किती पाणी आहे ते बघूया जरा, तुम्हाला दाखवतो.
पाणी कुठे चाललंय?
हे बघा पाणी किती आहे. आणि हा इथे आपला पूल. आणि किरण तर सगळ्यात पहिले मला इथेच भेटले.
लावणी करतात बघा.
किरणदाची भेट इथेच झाली माझी <laughs> पुलावर. आमची गावसे होती तेव्हा ते आलेले. आणि आवीचा ट्रॅक्टर आहे इकडं, पॉवर ट्रेलर. तर पाऊस कमी आहे त्यामुळे पाणी कमी झालं आहे. हा मल्यातली जागा ही मला. अरे मल्यातला एरिया चेंज झाला, इथे वेगळा होता पहिला लुक, आता पूर्ण लुक चेंज झाला. आणि इथे एक विहीर आहे, त्या विहिरीला किती पाणी आलं बघूया जरा. मल्यातली विहीर लय जुनी विहीर आहे ही पण, 1963 का 62ची आहे. हे बघा. अरे इथं किती भरले बघा, बापरे खतरनाक भरले ही. इकडे बघ मल्यात कामं झालं शेतीची सध्या. हे साखरीत आलेत चव्हाण <laughs> इकडे शेती करा सासरोडी.
लावणी बघितली नाही.
हे बघा पंचायत समितीमधून काम झालेलं आहे, 1963 आहे. यश किरण दादा यांना मस्त फिरवतोय. असं गाव बघायला ना पूर्ण अख्खा दिवस पुरणार नाही, कारण खूप मस्त गोष्टी आहेत बघायसारख्या. इकडे गप्पा गोष्टी करणं, माणसांसोबत त्याच्याशी बोलणं वगैरे या सगळ्या गोष्टी होतात. पण आम्हाला जायचं आहे मंडणगडला पण आज.
अजून किती आहे?
इकडे जी बिलं दिसतात ना ही सगळी, ही सगळी मुठ्यांची बिळं आहेत, मुठ्ठे असतात त्यामध्ये. आणि हा मला फेमस आहे मुठ्यांसाठी. लहानपणी आम्ही यायचो इकडे बिला उकडायला, आता कोण मुठ्ठे खातच नाही. काय बरं आहे ना? काय चाललं?
हो बरे हो.
चिखल होत आहे.
हो चिखल होत आहे. पण बोलतात ना ट्रॅक्टर ट्रॅक्टर बोलवली.
मग वाघ कुठं गेला? वाघ कुठं गेला? <laughs> वाघाची स्टोरी फेमस झाली तुझी. <laughs> इकडे वाघ पिसळलेला गेल्या वर्षी आमच्याकडे वाघ आलेला, त्याला पाकलावली आपण ना.
त्या टायमाला वाघच वाघ कसा पिसळला होता मग. हा तिथून नाही आहे आजपर्यंत.
बांधावर असा चिखल घ्यायला लागतं ना पावळ्यान.
हा बांधव.
काय झालं भात झालं?
यश मस्त फिरतो इकडे, आपला बानकोटचाच मित्र आहे.
यश गेला होता चिखलामध्ये, तर बोलतो जरा चिखलात मला पाय बुडवायचे होते. नांगर होता तिकडे, tractor, power tractor. Kiran Dhamane blogs यांचं चॅनल आहे, नक्की बघा. आणि यश कोलीराजे यश नक्की बघा.
राजा यश.
आणि दादा पण गावची व्हिडिओ दाखवतात.
हो हो नक्की. आणि चॅनल सबस्क्राईब करा.
आणि त्यांच्या गावी गेलेलो मी, दगडी आंबवणे.
हा, दगडे आंबवणे.
चला तर ही अशी नदी आमच्या गावाच्या बाजून जाते. असं फिरत फिरत राऊंड असं मारून तिकडून गावातून एंट्री करूया. गाव तसं खूप मोठं आहे. काय करताय बाबा? हा पाणी पाणी तिकडे घेतला बघा, शेताला बांध घातलाय. इथून पाणी असं क्रॉस तिकडे शेतात गेलंय. अरे भरपूर पाणी आहे तिथे. असं बांध घालतात अर्धा आणि तिकडून मग शेतात पाणी येतं तिकडे.
आम्ही मॅचीला आलो ना, मॅचीला तर इकडनं आम्ही यायचो असं मस्त इकडे बांधावरून आणि इकडे येऊन बसायचे ते पाण्यावर.
मॅच सगळ्या इथेच होतात मे महिन्यातल्या सगळ्या टुर्नामेंट. ही आमची मोठी बाबा इथे. हे मे महिन्यापर्यंत असते, आटतच नाही. इथे कपडे धुवायला वगैरे सगळे लोक येतात. आणि आमचा गावचा नजारा इथून पण भारी वाटतो. ते जाम आहेत खवले, ते जाम खवले आहेत.
बाबा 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 दिसला बघ मोठा बघ.
कांडट टाकले तर भरपूर भेटेल. ते बघ, ती दिसली बघ, ती बघ.
हा
इथे कांडट टाकली तर जाम भेटेल.
ते बोलतो ना तुम्ही दादा, ते
इथे भेटतील. इथं तो झाला, पण इथं लावायला पाहिजे होता आणि इकडनं दगडी मारून हाकलायला पाहिजे होती.
खवळ्या मासा बोलतात त्याला. आमच्याकडे खूप मोठे मोठे असतात, खूप मोठे आहे.
मोठे मोठे आहेत मासे.
आपल्याकडे नाही खात इकडे कोण, तुमच्या साईडला खातात ना तिकडे वरती.
हा, इकडे खात नाही. नाही, वरती पण आमच्याकडे आम्हाला पण खाडीच आहे ना, आम्हाला अशी गोडी पाहिजे नदी जवळ नाही.
आम्हाला मेन कारण काय, खाडी असल्यामुळे ना, समुद्र असल्यामुळे जास्त सवय तिकडचीच आहे. गोड्या पाण्यात शक्यतो फक्त मले मासे खातात, ही खवळ मासा नाही खात. हे बघ, ही तेरीची भाजी आहे, ही पण रानटी भाजी आहे, ही पण मस्त लागते करायची. ज्यांचं देठ असं हे असतं ना, सफेद बोलतात, ही सफेद देठ पाहिजे, काळी देठाची असं चांगली नसते. हे आता हे पोपटी हिरवट आहे ना, ती चांगली आहे. आणि ह्या अशा कातड्याला फोडशीची भाजी असते, फोडशीची भाजी आहे तिथे. आम्ही आता पूर्ण गाव फिरलोय, फक्त फणसवाडी राहिले तिकडे वरती, ती काय दिसते आपल्याला रस्त्यावरून.
पहिले कसं तुमच्या पायऱ्या होत्या ना,
पण हा असा गावातली घरात ना 200-250च्या वरती घरं आहेत. आता किरणदा आणि यश वगैरे फिरले, कसं वाटतं तुम्हाला?
एक नंबर, खूप सुंदर गाव आहे.
एकदम छान मस्त वातावरण.
आम्ही व्हिडिओ मध्ये बघत असतो, सतीदाच्या गाव दाखवत असतो, पण प्रत्यक्षात फिरण्यात आणि व्हिडिओ मध्ये बघण्यात खूप फरक आहे.
फरक आहे.
कारण पावसाळ्यामधले एवढे व्ह्यू चांगले आहेत ना, नदीमध्ये पोहण्याची मजा, परत ते मासे खवली पकडतो ना
फरक आहे, फरक.
आणि तिकडे खाडी आहे आपली, बंदरा दिसतो ना तिकडे खाडी आहे.
आपण.
गावाची एकूण ठेवणच मस्त केलेली आहे.
हा
गाव आहे वरच्या बाजूला, मध्ये शेती आहे, रस्ता आहे, परत खाडी आहे, साईडला वाळ आहे, सगळे
हा खाडी आहे,
साईडला खाडी आहे परत,
सगळं एकदम सुंदर गाव आहे, एकदम
परफेक्ट, परिपूर्ण गाव आहे.
कारण साईडला खाडी, इकडे वरती शेतं दिसतात मस्त की लावणी वगैरे
परिपूर्ण गाव आहे.
हा मस्त वॉटरफॉल आहे, सगळं आहे.
करतात, वरती गाव, परत वरतून धबधबे वगैरे वाहतात, नद्या वाहतात, खूप सुंदर वाटतंय बघायला.
सगळं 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 व्यवस्थित आहे.
आता भेटत नाही व्ह्यू बघायला, पण मस्त वाटतंय बघायला.
अशा व्ह्यू साठी तरसलेले असतात मंडळी काही ना.
हा बहुतेक लोक कुठून कुठून येतात कोकण बघायसाठी आणि ह्या अशा गावा ठिकाणी आले ना तर खतरनाक मजा येणार बघायला.
हो ते
तर बघा, मित्रांनीच एकदम पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिलाय आणि कोणाला पण आवडतं आपलं गाव, तर माझ्या गावासाठी एक नक्की लाईक द्या, कमेंट करा आणि तुम्हाला आतापर्यंत आपल्या गावचे व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा.
नक्कीच नक्कीच आवडेल.
आणि अशीच काही गावं आपल्या कोकणामध्ये आहेत ती पण तुमच्यापर्यंत आणायचा नक्की प्रयत्न करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आजच आम्ही चाललोय एका नवीन गावी भेट द्यायला, त्याचा व्हिडिओ तुम्हाला याच्यानंतर येईल. इकडे आमची विकाई आहे. आई कुठे आता नातनी लावायला?
हे काय
हे बघा, लावणी भाताची झाली की नंतर नाचणी लावायचं काम असतं. राहूची आई आहे. चिरडा कुठला? लाल चिरडा आहे.
तीन आई आहेत ना, चालल्यात आता.
ही आमची खालची खलाटी आणि ही वरची खलाटी. इकडे पण शेती ऑलमोस्ट लावणी उरकत आले. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मुंबईकरांना अपडेट भेटतं गावचा, काय चाललंय, किती काम झालं नाही झालंय. फोन हा आठवण भेटते आणि फोन लागत नाही ना, मग त्यांना अपडेट मिळते.
गावावरती आठवण भेटते बघायला, आठवण.
गावात आता घरी जाऊया, मस्त काहीतरी खाऊया नाश्ता पाणी आणि जाऊया. कल्प्याची आई आलेली आहे, तलवटकरी नाही आई कुठं आतास लावाय. किरी बिरी भेटली का नाही? आणि आता आता उदान कमी झाला आहे. संतोष आणि नांगर झालेला ना इकडे बघा. आणि तुम्हाला इकडे हा सावंत बाबांचा नांगर, अजाचा नांगर, अजा सावंत, अजा सावंतचा नांगर आहे.
आपण ना मगाशी ना आपण ट्रॅक्टर म्हणजे मशीन असताना त्यांनी नांगरणी करताना बघितलं.
अजाच्या वेळेत काय ना रे, बबली ना,
इकडे बघा बैलजोडी घेऊन नांगरणी करतात. बैलजोडी घेऊन नांगरणी करायला बघायला पण मजा वाटते.
बिंदास बिंदास रॉक.
आणि कसं ही पहिल्यापासून जे पिढ्याने पिढ्या आपण बैल नांगरणी करतो ना, आपण शेतकऱ्याचा राजा बळीराजा याला म्हणत असतो.
हा रॉक. गेल्या वर्षी आमच्या बचत गटाच्या शेती नांगरताना लय मजा आलेली. बाव होते पॅकटा टाकून रॉक. काचलावाचा परिसर आहे. इकडे आमची गावातली गाडी येऊन थांबते, म्हणजे कुठली पण मुंबईकरांची. हा पहिला स्टॉप आहे. तिकडून आलो ना साक्री साईडने, वेळा साईडने, तर तिकडेचा स्टॉप आहे. पुरा गाव फिरलो आणि इथून आमच्या हे मोठ्या माणसाकडे इथून घरात गावात एंट्री आहे. तिथून वरून पण रस्ता आहे. बघा, आमच्या गावचा तुम्हाला हा एक बॅनर फ्लेक्स दाखवला नाही कधी व्हिडिओमध्ये. तर हा आमची एक मीटिंग झालेली गेल्या वर्षी 3 डिसेंबरला बघा. तर एका कुठल्या तरी व्हिडिओ दिसलेला, कोणतरी बोलत आता छान निर्णय घेतलाय. आमच्या गावात हे बंदी आहे, जागा खरेदी स्वतःची कोणाची करू शकतो पण विकू शकत नाही जोपर्यंत गावात निर्णय त्याचा होत नाही. तर हा निर्णय असं प्रत्येकाच्या गावोगावी झाला पाहिजे कोकणामध्ये. पण त्याच्यामध्ये एक खंत आहे की ज्या गावामध्ये गटतड आहेत ना त्या गावामध्ये असे डिसिजन होणं थोडंसं मुश्किलच आहे, कारण की प्रत्येकजण हा कमीपणा घ्यायला तयार नसतो किंवा प्रत्येकजण प्रत्येकाची अडचण सांगत असतो, त्याच्यामुळे ते शक्य होत नाही. पण ज्या गावात एकी आहे, जिथे संघटनेला महत्त्व दिलं जातं, त्या गावामध्येच हे शक्य आहे. तर आमच्या गावामध्ये सध्या हा डिसिजन झाला आहे आणि ते सगळ्यांनी स्वागत केलं आहे. तर तुमच्या पण गावी अशा प्रकारचे असेल काय, तर तुम्ही पहिले तुमचं गाव, तुमचं जे वाडी आहे तिला एकत्र करायचा प्रयत्न करा, नंतर असे डिसिजन घ्यायला शक्य होईल. कारण आजकाल कोकणामध्ये भरपूर सारे विकासाच्या नावावरती भरपूर प्रकल्प येत आहेत, पण ते दिसायला असे वाटत चांगले आहेत, पण पाठवून त्याच्या मागे खूप सारे अजेंडे असतात आणि तिथून आपल्या गावाला आजूबाजूच्या सगळ्या निसर्गाला ऱ्हास होतो त्याने आणि होणार आहे. त्याच्यामुळे अगोदरच सावध राहून आता बरेच लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून अलर्ट झालेत आणि सतर्क झाले, त्यामुळे जागा शक्यतो कोण विकत नाही आणि त्यावरती ठाम असायला पाहिजे. आणि त्यातून हा मेसेज तुम्हाला द्यायचा आहे की प्रत्येकाच्या गावी असे निर्णय पण झाले पाहिजे. आणि इकडे फणसवाडीवरती आणि हा खाली सावऱ्यावाडीचा परिसर आहे, फणसवाडीतून वरती आहे. फायनली जातो आपल्या घरी. आपल्या बाईक इकडे लागलेल्या आहेत, यशची आणि किरणदाची पण इकडेच आहे. बॅक टू पॅव्हेलियन, आमचं घर.
आणि आमचा मांजरू बघा किती मस्त क्यूट बसलाय.
मस्जिदमध्ये आपण उरकून टाकायची असं आहे.
हा किरणदा, तुमच्या कुशीमध्ये झोपलेली ना मांजरा,
माझ्या इकडे पण चादरीमध्ये येऊन आतमध्ये इथे बसलेले असे कुशीमध्ये.
त्यांना वाटलं मी आहे की काय. चला, मस्त वाटलं ना फिरलो.
मजा वाटली गाव बघून.
तर आता हा व्हिडिओ संपवतो इकडे. तुम्हाला माझं गाव कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये काय असा भन्नाट रेसिपी बिसिपी काय नाही, बस फक्त गाव दाखवलं आहे. व्हिडिओ आवडला असेल जरूर लाईक करा. पुढचे अपडेट तुम्हाला नक्की मिळतील. व्हिडिओ कंटिन्यू रेग्युलर बघा आणि कुठल्या तरी व्हिडिओमध्ये अपडेट देऊ नेक्स्ट ट्रिपचे.
हो नक्की.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye,
Bye bye.
Bye bye.
see you.